श्री स्वामी समर्थ तुम्हा सगळ्यांना. तर आज माझा रोजच्यासारखा आवाज खणखणीत येत नाही आहे, कारण आज माझे ना चार मणके एकदम लॉक झालेत. तर हा व्हिडिओ कालचा आहे बरं का. काल कामावरून घरी जाताना म्हटलं चला अंशसाठी कपडे घेऊया, कारण त्याच्याकडे अजिबात कपडे नव्हते. काही गाडीवाले फोर व्हीलरवाले गाडी कशी चालवतात तुम्हाला दाखवते मी. पूर्ण गाडी खेटायला आणले यांनी आणि या पूर्ण आता फक्त ह्या धडक मारणं बाकी ठेवलं आहे, बघू शकता. हे असे गाडी चालवतात काही गाडीवाले, काय करायचं यांचं. त्यानंतर संध्याकाळी मी घरी आली आणि मग भाकरी घातली पहिल्यांदा आणि मटकीची आणि त्याच्यामध्ये थोडेसे वाटाणे घालून भाजी बनवली. तर्रीदार भाजी तुम्हाला आवडली का नक्की सांगा. चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा, कमेंट करा विसरू नका. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हे म्हणजे ही भाकरी रात्री घातली, दुसऱ्या दिवशी सकाळी अक्षरशः चहा पण पिला जात नव्हता, इतकं माझं पाठ आणि डोकं दुखत होतं. अंशला प अंशा पप्पांना तयार केलं आणि मग शाळेला पाठवलं. आज मी काहीच नाही जास्त केलं. आता उरलेल्या चपात्या लाटणंही माझ्यासाठी अवघड होऊन बसलं आहे. चला बाय बाय.